Solapur महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांची पुणे महानगरपालिका इथं उपायुक्त म्हणून नियुक्ती झाली असून आज महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी अतिरिक्त आयुक्त वीणा पवार, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त आशिष लोकरे, उपायुक्त तैमूर मुलाणी, मुख्य लेखापरीक्षक रुपाली कोळी, सहाय्यक नगररचना संचालक मनीष भिष्णूरकर, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित, सहाय्यक आयुक्त मनीषा मगर, नगर अभियंता सारिका कुलवार, सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे यांच्यासह अधिकारी उपस्थित होते.
आज Solapur महानगरपालिकेतून मी रिलीव्ह होऊन पुणे महानगरपालिकेमध्ये रुजू होत आहे. आज माझा या ठिकाणी निरोप समारंभ घेण्यात आला. खूप सर्व Solapur महानगरपालिकेतील जे कर्मचारी आहेत, नागरिक आहेत, या सर्वांनी खूप खूप भरभरून शुभेच्छा दिल्या, प्रेम दिलं. खरं बघितलं तर Solapur शहर हे अत्यंत पोटेन्शियल आहे शहरामध्ये. मी नेहमी सांगतो, इथले जे कर्मचारी आहेत ते देखील Maharashtra मध्ये सगळ्यात चांगले कर्मचारी मला Solapur शहरामध्ये सफाई कामगार भेटले. कारण आम्ही जे काही योजना राबवल्या, जे स्वच्छता मोहीम आम्ही राबवल्या, त्या तंतोतंत त्यांनी इम्प्लिमेंट करण्यासाठी आमचे संपूर्ण जे आम्ही जे त्यांना आमच्याकडून ज्या अपेक्षा होत्या त्या अपेक्षेला ते खरे ठरले त्यांनी. आणि जवळपास आम्ही 6 मोहीम राबवल्या, त्या सहाच्या सहा मोहीम त्यांनी सक्सेस करून दाखवल्या. परंतु शहरामध्ये मोहीम राबवण्याच्या याच्यापुढं पाळी येऊ नये, कारण आपलं हे नित्याचं काम आहे आणि ह्या जबाबदारीची जाणीव Solapur शहरातील प्रत्येक सफाई कामगाराला आता झालेली आहे. आणि त्यामुळं भविष्यामध्ये Solapur शहरामध्ये सगळे सफाई कामगार असतील, जे कर्मचारी असतील, ते लोकाभिमुख काम करतील आणि लोकांच्या समस्या ज्या आहेत या समस्या निश्चितपणे ते निराकरण करतील. आणि Solapur शहराचं जे काही एक ठेवण आहे हे Maharashtra मध्ये मी एवढ्या सिटी फिरलो, परंतु Solapur शहरातले रस्ते वाईट आहेत, Solapur शहरातली ग्रीनरी चांगली आहे, तर ही मेंटेन करणं हे आपलं सर्वांचं काम आहे. फक्त Solapur शहरामध्ये स्टॉर्म वॉटर ड्रेन नसल्यामुळे आता पावसाळ्यामध्ये आपल्याला थोडासा प्रॉब्लेम किंवा अडथळा आपल्याला झाला, तर भविष्यामध्ये याची देखील तरतूद करावी लागणार आहे. आणि Solapur सिटी एक क्लीन सिटी, ग्रीन सिटी म्हणून पुढे येण्यासाठी जे कर्मचारी आहेत हे सर्व कर्मचारी, त्याचप्रमाणे या ठिकाणची जे पत्रकारिता आहे त्याच्याबद्दल मला सांगायचं खरं तर इथली पत्रकारिता जी आहे ही अतिशय सकारात्मक पत्रकारिता आहे. पत्रकारितेमुळेच या आमच्या ज्या मोहीम आहेत याच्यामध्ये एक सकारात्मक भाव या Solapur शहरामध्ये नागरिकांमध्ये निर्माण झाला आणि नागरिकांनी देखील त्यांना प्रतिसाद खूप चांगल्या प्रकारे दिला. आपल्या सर्वांचं मी या ठिकाणी पुनश्च धन्यवाद देतो.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team 9922628628 and 9607628628. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.